तुम्ही law of attraction किंवा मॅनिफेस्टेशन हे शब्द ऐकून असाल. 20 वर्षांपूर्वी the secret नावाच्या पुस्तकाने जगभर धुमाकूळ घातला. पण मी तुम्हाला सांगतो, हे ज्ञान आपल्या सनातन संस्कृतीत, आपल्या महाराष्ट्राच्या मातीत हजारो वर्षांपासून संकल्प शक्ती या नावाने जिवंत आहे. आपल्या upanishads मध्ये एक अत्यंत मौलिक वचन आहे, यद् भावं तद् भवति. याचा सरळ अर्थ आहे, तुमचा भाव जसा असतो तसे तुम्ही होता. तुम्ही जे अंतःकरणातून मानता तेच तुमच्या जीवनात घडतं. आज विज्ञान ज्याला एनर्जी म्हणतं, त्यालाच आपले पूर्वज भाव म्हणत. आज आपण यामागचं खरं विज्ञान उलगडणार आहोत. सोप्या भाषेत सांगायचं तर संकल्प शक्ती किंवा मॅनिफेस्टेशन म्हणजे काय? ही एक अशी प्रक्रिया आहे जिथे तुमचे विचार, तुमच्या भावना आणि तुमच्या आतली खोलवरची इच्छा या तिन्ही गोष्टींना एका ध्येयावर केंद्रित करता. यामुळे ती इच्छा तुमच्या आयुष्यात वास्तवात उतरते. हा फक्त एक मानसिक खेळ नाही, तर एक आध्यात्मिक अभ्यास आहे. तुम्ही स्वतःला आणि तुमच्या आजूबाजूच्या ऊर्जेला एक निश्चित आकार देता. जर तुम्हाला फिल्मी अंदाजात सांगायचं असेल तर तुम्ही ऐकलंच असेल, अगर किसी चीज को दिल से चाहो तो पूरी कायनात उसे तुमसे मिलाने की कोशिश में लग जाती है. हाच तो भाव आहे. आपल्या पुराणात याचं एक ज्वलंत उदाहरण आहे. भक्त ध्रुवाची कथा आठवते? सावत्राणीने पित्याच्या मांडीवरून अपमान करून उठवलं. त्या लहानग्या ध्रुवाने काय संकल्प केला? त्याने अशी जागा मिळवण्याचा निश्चय केला जिथून त्याला कोणीही कधीही उठवू शकणार नाही. त्याचा हा दृढ संकल्प, त्याच्या भावाची शुद्धता आणि त्याची तपश्चर्या इतकी तीव्र होती की प्रत्यक्ष भगवान विष्णूंना प्रगट व्हावं लागलं आणि त्याला अढळ असं ध्रुवपद द्यावं लागलं, जे आजही आकाशात स्थिर आहे. ही आहे संकल्पशक्तीची ताकद. जेव्हा भाव शुद्ध असतो तेव्हा सृष्टीलाही झुकावं लागतं. आता यामागचं विज्ञान समजून घेऊया. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीची वारंवार कल्पना करता, तेव्हा तुमच्या मेंदूमध्ये एक नवीन न्यूरल पाथवे म्हणजे एक नवा मज्जातंतू मार्ग तयार होतो. विज्ञान याला neuroplasticity म्हणतं. सोप्या भाषेत तुमचा मेंदू सतत बदलत असतो. तुम्ही ज्या विचारांना जास्त खतपाणी घालता ते विचार आणि ते मार्ग अधिक पक्के होत जातात. गंमत म्हणजे आपला मेंदू कल्पना आणि वास्तव यातला फरक ओळखू शकत नाही. म्हणूनच जेव्हा तुम्ही यशस्वी झाल्याची कल्पना करता तेव्हा तुमचा मेंदू ते खरं मानून तशाच भावना आणि रसायनं तयार करतो. यामुळे तुमची इच्छा अधिक घट्ट होते. तुमच्या मेंदूत एक अजून अद्भुत यंत्रणा आहे जिला reticular activating system किंवा RAS म्हणतात. याला तुम्ही तुमच्या मेंदूचा गेटकीपर म्हणू शकता. दिवसभरात आपल्यासमोर हजारो गोष्टी येतात, पण आपलं लक्ष फक्त काही गोष्टींवर जातं. कोणत्या गोष्टींवर लक्ष द्यायचं हे RAS ठरवतं. उदाहरणार्थ, तुम्ही एखादी विशिष्ट मॉडेलची कार घ्यायचं ठरवलं की तुम्हाला अचानक रस्त्यावर तीच कार सगळीकडे दिसू लागते. याचा अर्थ त्या गाड्या आधी नव्हत्या असं नाही, पण आता तुमच्या रासने तिला तुमची प्रायोरिटी बनवलं आहे. तुमचा संकल्प, तुमचे विचार आणि भावना तुमच्या रासला प्रोग्राम करतात आणि मग ते तुम्हाला त्या ध्येयाशी संबंधित संधी आणि गोष्टी आपोआप दाखवायला लागतं. आपल्या बृहदारण्यक उपनिषदात म्हटलं आहे, आपण तेच आहोत जे आपल्या खोलवरच्या इच्छा आहेत. जशी आपली इच्छा तशी आपली वासना, जशी आपली वासना तसं आपलं कर्म, आणि जसं आपलं कर्म तसंच आपलं भाग्य. हे एक चक्र आहे. आजचं विज्ञान ज्याला व्हायब्रेशन म्हणतं त्यालाच आपले पूर्वज भाव म्हणत होते.
तुमची वासना म्हणजे तुमच्या आत असलेलं एक न उगवलेलं बीज. या बीजाला जेव्हा तुमच्या संकल्पाचं, तुमच्या भावनेचं आणि कर्माचं पाणी मिळतं, तेव्हा ते रुजतं आणि वास्तवात प्रकट होतं. हेच तर कर्माचं मूळ गणित आहे. आता मी तुम्हाला तो नियम सांगणार आहे जो 99% लोक विसरतात आणि म्हणूनच त्यांच्या इच्छा पूर्ण होत नाहीत. तो नियम आहे स्वभाव. तुमचा इनहेरंट नेचर काय आहे हे ओळखणं सर्वात जास्त गरजेचं आहे. तुमच्या आतली खरी खोलवरची इच्छा काय आहे? जर तुमची इच्छा तुमच्या मूळ स्वभावाच्या विरोधात असेल तर ती कधीच पूर्ण होणार नाही. तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी तुम्हाला फक्त ताण आणि निराशाच मिळेल, कारण तुम्ही नदीला पर्वतावर चढायला सांगत आहात. आधी स्वतःला ओळखा, मग तुमच्या इच्छा तुमच्या स्वभावाशी आपोआप जुळतील. एक उदाहरण देतो म्हणजे तुम्हाला पटेल. समजा तुम्ही स्वभावाने एक अंतर्मुख व्यक्ती आहात. तुम्हाला शांतपणे एकट्याने काम करायला आवडतं. पण केवळ प्रसिद्धी आणि पैसा बघून तुम्ही एक मोठा राजकारणी किंवा मोटिवेशनल स्पीकर होण्याचा संकल्प केला. काय होईल? तुम्हाला ते कधीच जमणार नाही, कारण प्रत्येक भाषण, प्रत्येक गर्दी तुम्हाला आतून थकून टाकेल. पण जर तुम्ही लेखक, संशोधक किंवा कलाकार बनण्याचा संकल्प केला, जिथे तुम्ही तुमच्या स्वभावाप्रमाणे काम करू शकता, तर तुमच्या यशस्वी होण्याची आणि समाधानी राहण्याची शक्यता अनेक पटींनी वाढते. तुमची ऊर्जा योग्य ठिकाणी वापरली जाते. म्हणून आधी तुमचा स्वभाव ओळखा. आपला sanatan dharma फक्त इच्छा करायला नाही, तर त्या इच्छेला कर्माची जोड द्यायला शिकवतो. आचार्य चाणक्य आपल्याला आठवण करून देतात, उद्यमेन हि सिद्ध्यंती कार्याणि न मनोरथैः, न हि सुप्तस्य सिंहस्य प्रविशंती मुखे मृगाः. याचा अर्थ कोणतेही कार्य केवळ इच्छा करून पूर्ण होत नाही, त्यासाठी प्रयत्न आवश्यक आहेत. कारण झोपलेल्या सिंहाच्या तोंडात हरिण स्वतःहून प्रवेश करत नाही. संकल्प म्हणजे तुमच्या धनुष्यावर लावलेला बाण आहे, पण कर्म म्हणजे तो बाण सोडण्यासाठी खेचलेली प्रत्यंचा. दोन्ही असल्याशिवाय लक्ष्यभेद होऊच शकत नाही. आपल्या संस्कृतीत बघा, कोणतीही पूजा करण्यापूर्वी, कोणताही मोठा संस्कार करण्यापूर्वी गुरुजी आपल्याला संकल्प करायला सांगतात. आठवतंय? उजव्या हातात पाणी, फूल आणि अक्षता घेऊन डोळे मिटायला सांगतात आणि मंत्र म्हणतात. हा केवळ एक विधी नाही, यामागे गहन विज्ञान आहे. हे तुम्ही वैश्विक ऊर्जेला दिलेलं एक स्पष्ट निवेदन आहे, एक कॉस्मिक डिक्लेरेशन. या विधीद्वारे आपण आपल्या वैयक्तिक इच्छेला, आपल्या मर्यादित चेतनेला एका अथांग वैश्विक चेतनेशी जोडतो. आपण विश्वाला सांगतो की मी हे कार्य या फळाच्या प्राप्तीसाठी करत आहे. संकल्प शक्तीचा नियमित अभ्यास केल्यास काय फायदे होतात? पहिलं, तुमच्या ध्येयाबद्दल प्रचंड स्पष्टता येते. तुमचं मन सैरभैर होण्याऐवजी एकाग्र होतं. दुसरं, तुमच्या जीवनात सकारात्मकता वाढते. तुमचा RAS तुम्हाला चांगल्या संधी शोधायला मदत करतो. तिसरं, जेव्हा तुमच्या छोट्या छोट्या इच्छा पूर्ण होऊ लागतात तेव्हा तुमचा आत्मविश्वास वाढतो आणि तुम्ही मोठी ध्येय ठेवू लागता. आणि लक्षात ठेवा, ध्यान आणि प्राणायाम ही आपल्या ऋषीमुनींनी दिलेली मॅनिफेस्टेशनची सर्वात प्रभावी आणि वैज्ञानिक तंत्रे आहेत. यामुळे मन शांत होतं आणि संकल्पाची शक्ती अनेक पटींनी वाढते. पण काही चुका आहेत ज्या आपण टाळायलाच हव्यात. पहिली चूक, आपल्या मूळ स्वभावाविरुद्ध काहीतरी मिळवण्याचा हट्ट धरणे. दुसरी आणि सर्वात मोठी चूक, फक्त विचार करत बसणे पण त्याला कर्माची जोड न देणे. तिसरी चूक, सतत स्वतःशी नकारात्मक बोलणे. माझं काही खरं नाही, हे मला जमणार नाही असं बोलून तुम्ही तुमच्या RSला नकारात्मक गोष्टी शोधायलाच प्रशिक्षित करता.
आणि चौथी चूक, अधीर होणे. बी पेरल्यावर झाड उगवायला वेळ लागतो. त्यासाठी संयम आणि सातत्य अत्यंत आवश्यक आहे. तुमच्या मनाला एका पवित्र मंदिराप्रमाणे समजा. या मंदिरात येणारा प्रत्येक विचार म्हणजे एक फूल आहे. आता हे तुमच्यावर आहे की तुम्ही संकल्परूपी कोणते फूल तुमच्या इष्टदेवतेच्या चरणी अर्पण करत आहात. सकारात्मक विचार, प्रेम, ध्येय ही सुंदर फुलं आहेत. पण नकारात्मक विचार, भीती, मत्सर, राग हा त्या मंदिरात आणलेला कचरा आहे. तो वेळीच बाहेर काढला नाही तर तुमचं मन अपवित्र होईल आणि तिथे कोणतीही सकारात्मक ऊर्जा टिकणार नाही. तुमचं मन शुद्ध ठेवा, तुमचे संकल्प आपोआप सात्विक आणि शक्तिशाली बनतील. तर मग आजपासून काय करायचं? सुरुवात कशी करायची? पहिलं, स्वतःला ओळखण्यासाठी वेळ द्या. रोज किमान 10 मिनिटं शांत बसा, ध्यान करा. विचारा स्वतःला, मला खरंच काय हवंय? माझा स्वभाव काय आहे? दुसरं, तुमची इच्छा पूर्ण झाली आहे अशी कल्पना करा आणि त्या क्षणाच्या भावना अनुभवा. तिसरं, तुमच्याकडे आज जे काही आहे त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. कृतज्ञता अधिक सकारात्मक गोष्टी आकर्षित करते. आणि सर्वात महत्त्वाचं, एक शुद्ध सात्विक संकल्प करा आणि तो पूर्ण करण्यासाठी तुम्ही उद्या पहिलं कोणतं लहानसं पाऊल उचलणार आहात, फक्त तेवढं ठरवा, फक्त ठरवा. आज रात्री झोपण्यापूर्वी किंवा उद्या सकाळी उठल्यावर एका शांत जागी बसा, डोळे बंद करा आणि एक शुद्ध सात्विक संकल्प करा. तो तुमच्या आरोग्यासाठी असेल, तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी असेल किंवा समाजाच्या भल्यासाठी असेल. तो संकल्प मनातल्या मनात 3 वेळा दृढतेने उच्चारा आणि मग तो पूर्ण करण्यासाठी उद्या तुम्ही पहिलं कोणतं पाऊल उचलणार आहात ते ठरवा. तुमच्या आत दडलेला तो ध्रुव, तो अर्जुन जागृत करा. कारण जेव्हा भाव शुद्ध असतो आणि कर्म श्रेष्ठ असतं, तेव्हा नियतीलाही तुमच्यासमोर झुकावं लागतं. तुमचे अनुभव आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय.